तुमचं आरोग्य आमचं ध्येय. Rajendra Bhosale यांच्यासोबत मिळवा सोप्या आणि परिणामकारक आरोग्याचे उपाय घर बसल्या.
नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Bhosale. मित्रांनो, आपल्या आजूबाजूला इतक्या भाज्या असतात, पण काही भाज्या आपल्या शरीरावर इतका चमत्कारिक परिणाम करतात की आपण त्यांना सुपरफूड म्हणतो. आणि त्यातच एक हिरवीगार आणि पोषणाने भरलेली हिरवी भाजी म्हणजेच पालक भाजी. होय, हीच ती पालक भाजी जी दिसायला अगदी साधी वाटते, पण तिच्या आत लपलेले असतात भरपूर पोषण तत्व, रोगप्रतिकारक शक्ती वाढविणारे घटक आणि आजच्या काळात लागणारी आरोग्यवर्धक शक्ती. म्हणून आज आपण पालक खाण्याचे असे काही चमत्कारिक फायदे जाणून घेणार आहोत, जे आयुर्वेद, आधुनिक विज्ञान आणि प्राचीन आहारशास्त्र या सगळ्यांनी मान्य केलेले आहे. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो, कारण हे फायदे तुमच्या शरीराला, त्वचेला, डोळ्यांना आणि मनालाही ताकद देतील. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया. मित्रांनो, पालक म्हणजे पोषणाचा भंडार. पालक ही साधी दिसणारी पण गुणांनी परिपूर्ण अशी पालेभाजी आहे, जिला आपल्या पारंपरिक जेवणामध्ये खूप महत्त्व दिलं जातं. विशेषतः थंड हवामानात पालक अधिक टवटवीत, पोषण मूल्यांनी समृद्ध आणि चवदार होत असते. तिची हिरवीगार पाने पाहिली तरी शरीराला ताजेपणा वाटतो. अशी ही भाजी प्रत्यक्षात आपल्या आरोग्यावर अनेक पातळ्यांवरती काम करत असते. मित्रांनो, पालकामध्ये vitamin A, C, K, folate म्हणजेच व्हिटॅमिन B9, लोह, कॅल्शियम, मॅग्नेशियम, झिंक आणि ओमेगा-3 फॅटी ॲसिड यासारखे आरोग्यवर्धक पोषक तत्व असतात. यामुळे शरीराला आवश्यक असलेल्या अनेक मूलभूत गरजा नैसर्गिकरित्या पूर्ण होतात. रोज थकवा जाणवणं, त्वचा कोरडी पडणं, केस गळणं, भूक न लागणं अशा गोष्टी जर वारंवार होत असतील तर त्यामागे पोषण तत्वाची कमतरता असू शकते आणि पालक हे त्या कमतरतेवर एक उत्तम उपाय ठरू शकतो. आयुर्वेदामध्ये पालकाला क्षीरद्राव्ययुक्त असं म्हटलं जातं, म्हणजे अशी भाजी जी शरीरामध्ये रस, रक्त आणि बल यांची वृद्धी करते. शरीराचे स्नायू, त्वचा आणि हाडं हे सगळे रसधातूपासून पोसले जात असल्याने पालक त्यासाठी अत्यंत उपयोगी आहे. यामध्ये असलेले नैसर्गिक घटक शरीराचे शुद्धीकरण करत राहतात आणि त्यातून एक प्रकारची ऊर्जा निर्माण करतात. त्यामुळे ही भाजी फक्त चवीनं नव्हे तर आरोग्याने सुद्धा समृद्ध आहे. पालकाला रक्त वाढवणारा हिरवा राजा असं म्हटलं जातं, कारण पालक ही भाजी केवळ एक स्वादिष्ट पालेभाजी नसून ती शरीरासाठी एक नैसर्गिक आयर्न सप्लिमेंट म्हणूनही ओळखली जाते. विशेषतः ज्या व्यक्तींना अनेमिया म्हणजेच रक्त कमी आहे त्यांच्यासाठी पालक खूपच उपयुक्त आहे, कारण पालक भाजीमध्ये भरपूर प्रमाणात लोह म्हणजेच आयर्न असतं, जे रक्तातील हिमोग्लोबिनचं प्रमाण वाढविण्यास मदत करत असतं. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की हिमोग्लोबिन कमी झालं की थकवा, चक्कर येणे, धाप लागणे किंवा एकूणच शक्ती कमी वाटणे असा त्रास जाणवतो. विशेषतः महिलांमध्ये मासिक पाळीच्या काळात जेव्हा शरीरातून रक्तस्राव होतो तेव्हा त्यातून निर्माण होणाऱ्या अशक्तपणावर पालक खूप परिणामकारक ठरतो. आयुर्वेदामध्ये तर पालकाला रक्तवर्धक म्हणजेच रक्त वाढविणारी आणि रक्तशुद्धीकारी म्हणजेच रक्त स्वच्छ ठेवणारी भाजी मानली जाते.
म्हणूनच जर एखाद्याचं हिमोग्लोबिन सातत्याने कमी राहत असेल तर त्यांनी आपल्या आहारामध्ये पालकाचा नियमित समावेश करणं गरजेचं आहे. आठवड्यातून किमान 3 वेळा पालक भाजी, पालक सूप, पालक पराठा किंवा पालक डाळ यापैकी कोणत्याही स्वरूपात खाल्ल्यास शरीरामध्ये हळूहळू बदल जाणवू लागतो आणि रक्ताची कमतरता भरून निघते. अशी ही साधी वाटणारी भाजी प्रत्यक्षात शरीरासाठी एक अमूल्य औषधच ठरते. मित्रांनो, डोळ्याचं रक्षण करणारी भाजी म्हणून सुद्धा पालकाकडे बघितलं जातं. आजकाल आपलं बहुतांश आयुष्य स्क्रीन समोर जातं. मोबाईल, लॅपटॉप, टॅबलेट आणि टीव्ही यामुळे डोळ्यावरचा ताण प्रचंड वाढलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये डोळ्याचं आरोग्य टिकवणं खूप गरजेचं आहे आणि त्यासाठी पालक ही भाजी एक नैसर्गिक रक्षक म्हणून समोर येते. पालकामध्ये लुटीन आणि झिव्हॅन्थिन हे दोन शक्तिशाली अँटिऑक्सिडंट्स असतात, जे थेट आपल्या डोळ्यांच्या रेटिना म्हणजेच थेट नेत्रपटलावरती काम करत असतात. मित्रांनो, ही दोन्ही द्रव्ये डोळ्यांवरती पडणाऱ्या हानिकारक निळ्या किरणांपासून संरक्षण करतात आणि दृष्टीला टिकून ठेवतात. स्क्रीनच्या सतत वापरामुळे डोळ्यांमध्ये थकवा, कोरडेपणा, खवखव, जळजळ, डोळे लागणे असे त्रास वाढलेले दिसतात आणि हे त्रास दीर्घकाळ दुर्लक्षित केले तर दृष्टीवरती सुद्धा परिणाम होतो. अशा वेळी पालकासारखे अन्नातून मिळणारी नैसर्गिक सुरक्षा फार मोलाची ठरते. नियमित पालक खाल्ल्याने डोळ्यांमध्ये ओलावा टिकून राहतो आणि दिवसभरात पडणारा ताणही कमी होतो. विशेषतः विद्यार्थी, IT क्षेत्रात काम करणारे किंवा मोबाईलचा सतत वापर करणारे लोक यांनी आपल्या आहारामध्ये पालकाचा समावेश नक्की करावा. ही साधी दिसणारी हिरवी भाजी आपल्या डोळ्यांचं नैसर्गिक कवच बनते आणि दृष्टीचे आरोग्य दीर्घकाळ टिकवून ठेवते. पालकाचा तिसरा उपयोग सांगायचं ठरलं तर हाडं आणि सांध्यांसाठी पालक हे उत्तम औषध आहे. पालक ही भाजी फक्त पचन किंवा रक्तासाठी उपयोगी नाही, तर आपल्या हाडांचं आरोग्यही ती उत्तम प्रकारे जपते. पालकामध्ये नैसर्गिकरित्या भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम, व्हिटॅमिन के असतं, जे हाडांची ताकद वाढवण्यासाठी अत्यावश्यक मानलं जातं. विशेषतः वयानुसार हाडं कमकुवत होण्याची प्रक्रिया सुरू होते आणि अनेक लोकांना ऑस्टिओपोरोसिस म्हणजेच हाडं ठिसूळ होण्याचा त्रास जाणवू लागतो. अशा वेळी आहारामध्ये पालकासारख्या नैसर्गिक आणि सहज उपलब्ध भाजीचा समावेश केल्यास हाडांची घनता टिकून राहते. केवळ हाडांचीच नव्हे तर पालक सांध्याचं आरोग्यही सुधारतो. जसं वयानुसार गुडघेदुखी, सांध्यात सूज, हालचाल करताना वेदना यासारखे त्रास जाणवतात. म्हणून पालकाचं नियमित सेवन केल्याने अशा सूज कमी होतात आणि सांध्यांची लवचिकता वाढते. मित्रांनो, आयुर्वेदामध्ये पालकाला अस्थिधारक भाजी असं म्हटलं गेलं आहे, म्हणजे जी हाडं मजबूत करणारी, त्यांना पोषण देणारी भाजी आहे. विशेषतः महिला आणि वयोवृद्ध लोकांनी आपल्या हाडं मजबूत ठेवण्यासाठी पालकाला आपल्या आहारामध्ये जागा दिली पाहिजे. हे नैसर्गिक पोषण हाडांना जेव्हा मिळतं तेव्हा कोणतेही बाह्य औषधं न घेता शरीर आतूनच बळकट होत जातं आणि दीर्घकाळ आरोग्य टिकून राहतं. मित्रांनो, पचनशक्ती वाढविणारा हिरवा उपाय आणि हृदयासाठी संजीवनी म्हणून सुद्धा पालकाकडे बघितलं जातं.
पालक ही केवळ बाहेरून हिरवीगार दिसणारी भाजी नाही, तर ती आतून आपल्या शरीराला तितकंच हिरवगार आरोग्य देणारी आहे. पचनशक्ती सुधारण्यासाठी पालक एक नैसर्गिक उपाय मानला जातो. त्यात भरपूर प्रमाणात फायबर्स असतात, जे आपल्या आतड्यांमध्ये चांगल्या बॅक्टेरियांचा विकास करतात. हे बॅक्टेरिया पचनशक्तीसाठी फारच उपयुक्त ठरतात. आजच्या धकाधकीच्या जीवनशैलीमुळे अनेकांना अपचन, गॅस, ॲसिडिटी, बद्धकोष्ठता यासारख्या समस्या होतात आणि या त्रासांवरती पालक अगदी साधा पण प्रभावी उपाय आहे. आयुर्वेदामध्ये तर पालकाला दीपन पाचन गुणधर्म असलेली भाजी मानली जाते, म्हणजे जी भूक वाढवणारी आणि अन्न पचवण्यास मदत करणारी आहे. ज्या लोकांना सतत अन्न खाल्ल्यानंतर जडपणा किंवा फुगल्यासारखं वाटतं अशी तक्रार करतात, त्यांनी आपल्या आहारामध्ये पालकांचा नक्कीच समावेश करावा. याचबरोबर पालकाचा हृदयावरती होणारा सकारात्मक प्रभावही खूप महत्त्वाचा आहे. पालक भाजीमध्ये असलेले नायट्रेट्स हे रक्तवाहिन्यांना सैल करतात, ज्यामुळे रक्तप्रवाह सुरळीत होतो आणि हृदयावरचा ताण कमी होतो. त्यामुळे रक्तदाब संतुलित राहतो आणि हृदयाचं आरोग्य सुरळीत चालतं. सतत ताण, चुकीचं खाणं आणि प्रदूषण यामुळे हृदयविकाराचा धोका वाढलेला असतो. अशा काळात पालक हे एक नैसर्गिक संरक्षण देणारं अन्न आहे. त्यातील अँटिऑक्सिडंट्स कोलेस्ट्रॉलची पातळी नियंत्रणात ठेवतात, जी हृदयासाठी खूप आवश्यक आहे. त्यामुळे एकीकडे पचन सुधारणारी, दुसरीकडे हृदयाचं आरोग्य जपणारी पालक खरंच आपल्या दैनंदिन आहारामध्ये असायलाच हवा. आयुर्वेदाचा दृष्टिकोन जर आपल्याला पालकाच्या भाजी संदर्भात सांगायचा ठरला तर आयुर्वेदामध्ये पालकाचा उपयोग शाक वर्गामध्ये होतो. तर चरक संहिता आणि भावप्रकाश निघंटूमध्ये पालकाचे गुणधर्म रक्तवर्धक, कफहर, पाचक आणि रसाई असे सांगितले जाते. पालक खाण्याचे अनेक मार्ग आहेत. हिवाळ्यामध्ये कोमट पालक सूप घेतल्यास सर्दीपासून संरक्षण मिळतं. पालक पराठा हा लोहाचा नैसर्गिक स्रोत आहे, तर पालक भाजी किंवा पालक डाळ रोजच्या जेवणामध्ये सहज समावेश करता येतो. डायबेटिक्स व्यक्तींना पालक फायदेशीर ठरते, कारण अशक्तपणा कमी करण्यासाठी पालकाचं सूप उपयोगी ठरतं. मात्र पालक दुधासोबत घेणं टाळावं, कारण त्यातील ऑक्झलेट कॅल्शियमचं शोषण कमी करतात. तसेच थायरॉईड असणाऱ्यांनी पालक वाफाळून खावा, त्यामुळे त्यातील गॉयट्रोजन्स निष्क्रिय होतात. मित्रांनो, पालक भाजी ही फक्त साधी पालेभाजी नाही, ती एक परिपूर्ण नैसर्गिक औषध आहे. तुमच्या आहारात पालकाचं ठिकाण नियमित करा आणि अनुभव घ्या शरीरातील आणि मनातील सकारात्मक बदलांचा. मित्रांनो, मला आशा आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सर्वांसोबत शेअर करा, जेणेकरून इतरांनाही याचा फायदा मिळेल. मी Rajendra Bhosale तुम्हाला पुन्हा भेटेन या चॅनलवरती एक नवीन छान व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, स्मित करत राहा, रोज काहीतरी नवीन शिकत राहा. मित्रांनो, इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.